नमस्कार मित्रांनो, सौर ऊर्जा प्रकल्प उभारणाऱ्या शेतकऱ्यांना कृषी पंपासाठीची वीज मोफत मिळणार आहे. सरसकट सर्व कृषीपंप धारकांना माफी मिळणार नाही. साडेसात एच पीपर्यंतच्या कृषी पंपधारकांचेच वीज बिल माफ होणार आहे. याची अंमलबजावणी शासनाच्या आदेशानंतर होणार असल्याचे महावितरण प्रशासनाने म्हटलेले आहे. संबंधित कृषी पंपधारकांना अंमलबजावणी आदेशाची प्रतीक्षा लागलेली आहे. राज्य शासनाने अर्थसंकल्पीय अधिवेशनात सात एच पीपर्यंतच्या सौर ऊर्जेवरील कृषी पंपांना मोफत वीज देण्याची घोषणा केलेली आहे. यापूर्वी विविध योजनातून सौर ऊर्जेचा प्रकल्प राबवण्यास कृषी पंपाची वीज मोफत मिळत होती. मात्र आता शासन योजना योजनांचा विस्तार करीत आहे. त्यामुळे सौर ऊर्जेवर चालणाऱ्या कृषी पंपांची संख्या आता वाढणार आहे. याचा लाभ शेतकऱ्यांना होणार आहे. त्यामध्ये कृषी पंपांना वीज मोफत मिळणार आहे. सौर ऊर्जेवरील कृषी पंपांना मोफत वीज मिळणार आहे. जे शेतकरी सौर ऊर्जेचे पॅनल उभारणार नाहीत त्यांना नियमित वीज बिल भरावे लागणार आहे. तर कृषी मीटर देण्याची मागणी होणार आहे. कृषी पंपाचे वीज मीटर खराब झाले असल्यास नवीन मीटरसाठी अर्ज केल्यानंतरही महावितरण मीटर देत नाही. अंदाजे ते वीज बिल दे दिले जाते. तर बिल वाढत असल्याच्या तक्रारी आहेत. यामुळे महावितरणाने मागणी केलेल्या सर्व कृषी पंप का ग्राहकांना मीटर द्यावे अशी मागणी होत आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.